हो.
हॅलो,
हा बोला.
जय शिवराय मॅडम.
हो, जय शिवराय बोला.
दोन हजार वीसचा जो पीक विमा मंजूर झाला आहे त्यासाठी दोनशे वीस कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे असे तुम्ही मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
हो. हम्म हम्म.
शेतकऱ्यांच्या खात्यात ते नक्की केव्हा जमा होणार आहे मग?
अ, हो नक्कीच. आता जो पीक विमा जमा झालेला आहे, आपण जर खरं तर पाहिलं तर सर्वच शेतकरी बांधवांना खरीप पिक विमा दोन हजार वीसच्या प्र पीक विम्याची प्रतीक्षा लागलेली होती. आणि हा जो पीक विमा आहे तर हा पीक विमा म्हणजे दोन हजार वीसच्या पीक विम्याचा जो प्रश्न आहे हा जवळजवळ पाच वर्षांपासून अडकलेला होता. म्हणजे दोन हजार वीस सालचा पीक विमा आहे आणि आत्ता चालू आहे दोन हजार पंचवीस. मध्यंतरचे जे पाच वर्ष गेलेले आहे तर हे पाच वर्ष हा प्रश्न अडकून राहिला होता. परंतु आता जो हा पीक विमा आहे तर हा पीक विमा मिळण्याचा मार्ग शेतकऱ्यांसाठी मोकळा झालाय. मग आता शेतकरी बांधव एक प्रश्न विचारताय की जर दोन हजार वीसचा पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय तर मग तो आता शेतकऱ्यांच्या खात्यात नक्की केव्हा जमा होणार? तर मित्रांनो, ही संपूर्ण अपडेट म्हणजे हा पीक विमा मंजूर झालेला आहे परंतु शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार ही अपडेट आपण आजच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून समजून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर चोवीस नोव्हेंबरलाच कोर्टाने निकाल दिलेला आहे. कारण हा जो पीक विमा आहे दोन हजार वीसचा धाराशिव जिल्ह्याचा, तर याचा जो निकाल आहे म्हणजे याचा जो अर्ज आहे तर हा अर्ज कोर्टामध्ये दाखल झालेला होता आणि त्याचा निकाल आत्ता लागलेला आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि त्यामध्ये जवळपास एकशे चौतीस कोटी रुपये हे पीक विमा कंपनीकडे आहेत आणि शहाऐंशी कोटी रुपये हे कोर्टामध्ये सेव आहेत. म्हणजे असे एकंदरीत दोनशे वीस कोटी रुपयांचा जो पीक विमा आहे हा पीक विमा मंजूर झालेला आहे. आता हा जो पीक विमा आहे मग आता हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची जी मागणीची प्रक्रिया आहे तर ही प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. म्हणजेच एकंदरीत शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे की पुढील पंधरा ते वीस दिवसामध्ये हे पैसे जे आहेत हे पैसे कलेक्टरकडे जमा होतील आणि मग ते जे शहाऐंशी कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळतील. म्हणजे आता जे शहाऐंशी कोटी रुपये आहे तर हे शहाऐंशी कोटी रुपये कोर्टाकडे सेव्ह आहे, तर हे पैसे आठ ते पंधरा दिवसांमध्ये कलेक्टरकडे जमा होतील आणि मग ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा जमा केले जातील. आता राहिले उरलेले एकशे चौतीस कोटी रुपये जे राज्य हिस्सेचे आहेत, मग हे राज्य हिस्सेचे पैसे हे विमा कंपनीला जाणं गरजेचं असतं. आता हे राज्य हिस्स्याकडून पैसे विमा कंपनीला जवळपास एकशे चौतीस कोटी रुपये जातील आणि मग ते विमा कंपन्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे पोहोच होतील आणि मग ते शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. म्हणजे राहिले पीक विमा कंपन्यांकडे जे आहेत एकशे चौतीस कोटी रुपये पीक विमा कंपन्या जिल्हाधिकाऱ्यांना देतील आणि शहाऐंशी कोटी रुपये जे कोर्टामध्ये सेव आहेत तर ते कोर्टातले पैसे कलेक्टरकडे जातील. म्हणजे एकंदरीत जवळपास दोनशे वीस कोटी रुपयांचा हा जो निधी आहे.
हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप केलं जाईल. मग आता आपण जर पाहिलं तर माननीय उच्च न्यायालय यांना कृषी आयुक्तालयाकडून पत्रव्यवहार यासाठी झालेला आहे, त्यामुळे ते पैसे येत्या पाच ते सहा दिवसांमध्ये कृषी विभागाकडे पोहोच होतील. आणि मग उर्वरित जे एकशे चौतीस कोटी रुपयाचा पीक विमा आहे हा पीक विमा कलेक्टर विमा कंपन्यांच्या माध्यमातून तो कलेक्टरांना दिला जाईल. आणि मग या प्रक्रियेसाठी जर आपण पाहिलं तर जवळपास आठ ते पंधरा दिवसांचा कालावधी लागणारच आहे. त्यामुळे येत्या आठ ते पंधरा दिवसांमध्ये सर्व पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जो जे शेतकरी बांधव दोन हजार वीसच्या पीक विम्यासाठी पात्र आहेत अशा संपूर्ण पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जवळपास दोनशे वीस कोटी रुपयांचा निधी हा लवकरच म्हणजे येत्या पंधरा दिवसांमध्ये नक्कीच त्याचं वाटप केलं जाईल. मित्रांनो, आता हे झालं दोन हजार वीसच्या पीक विम्याबद्दल. आणि आपण जर पाहिलं तर दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं जी नैसर्गिक आपत्ती आली सप्टेंबरमध्ये, म्हणजे जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये, तर यामुळे मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी सुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून जवळपास बत्तीस हजार कोटींचा निधी वितरित करण्यात आला, मंजूर करण्यात आला. आणि त्यानंतर आता शेतकऱ्यांना पीक विमा दोन हजार पंचवीस ची सुद्धा अपेक्षा आहे किंवा मग आतुरता लागलेली आहे. तर याबद्दलची अपडेट आणि जो अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळालेली आहे, म्हणजे दिवाळीपूर्वीच जवळपास बत्तीस हजार कोटींची मंजुरी ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून देण्यात आली होती. तर मग त्याचं काही शेतकऱ्यांना वाटप झालंय, काही शेतकऱ्यांना वाटप झालेलं नाही. मग आता ज्या शेतकऱ्यांना वाटप झालं नाही त्यांना नक्की ती अतिवृष्टी नुकसान भरपाई केव्हा मिळणार, त्यानंतर रब्बीचं जे anudan आहे तेही नक्की शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केव्हा जमा होणार, याबद्दलची जी सविस्तर अपडेट आहे. कारण अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की दोन हेक्टरचे पैसे जमा झाले, एक हेक्टरचे जमा झाले नाही, अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हेक्टरची आली, उर्वरित एक हेक्टरची आली नाही. अनेक शेतकऱ्यांना पडलेले प्रश्न आहेत आणि या कमेंट्सच्या माध्यमातून जे जे शेतकऱ्यांना पडलेले प्रश्न आहेत तर या संपूर्ण प्रश्नांचे उत्तर आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर धन्यवाद तुम्ही जे शेतकऱ्यांचे प्रश्न वेळोवेळी मांडता त्याबद्दल.
हो, धन्यवाद मॅडम.